ज्यावेळेस कुणाला मंडळ म्हणजे काय ते माहीत नव्हतं, त्यावेळेस आदर्शवत अशी कामगिरी करणारे आदर्श मंडळ म्हणून नावाजलेले अभिजित क्रीडा मंडळ आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर या स्पर्धा आयोजित करत आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. या स्पर्धांचं उद्घाटन करण्याचं भाग्य मला मिळालं म्हणजे खरं तर तेवढी माझी पात्रता नाही आहे. मी आपल्याच गावाचा रहिवासी आहे आणि तरीही तुम्ही मला जो मान सन्मान दिलात त्याबद्दलही सर्वप्रथम मी आभार मानतोय. आज या सर्वांग सुंदर अशा सोहळ्यास उपस्थित असलेल्या आणि चांगल्या मतांच्या फरकाने निवडून आलेल्या भारतीताई सपाटे, माझ्या वाडा सेवा सहकारी सोसायटीमधील सहकारी संचालिका समृद्धी ठाकरे आणि पूर्ण तालुकाभर नव्हे दोन्ही जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव सन्मानाने घेतलं जातं ते आमचे मामा प्रवीणजी ठाकरे, उपस्थित असलेले सगळे मान्यवर आणि तरुणाई कशी असावी, तरुण एकत्र आल्यानंतर काय होतं ही दाखवणारी ही सगळी अभिजित क्रीडा मंडळाची तरुणाई, तुम्हाला सगळ्यांना या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वप्रथम मी शुभेच्छा देतोय. आज वाडा नगरपंचायतीची निवडणूक झाल्यानंतर नगरसेविका म्हणून निवडून आल्यानंतर त्यांचा पहिला सत्कार ऐनशेतमध्ये होतोय. म्हणजे खरं तर तो मान ऐनशेतकरांनी मिळवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक असं वैशिष्ट्य, त्यांचा सत्कार त्यांच्याच मुलीच्या हस्ते होतोय. म्हणजे हाही एक दुग्ध शर्करा असा योग आहे. एका चांगल्या नगरसेविकेच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन झालंय, म्हणजे स्पर्धा नक्कीच यशस्वी होतील. कारण भारतीताई यांचं नाव हे वाडा शहरामध्ये सर्वोच्च स्थानी आहे, अत्यंत चांगल्या प्रकारे घेतलं जातं. म्हणजे मी सातत्याने वाडा नगरपंचायतीच्या नगरसेवकांवर टीका करतोय, ते करप्ट आहेत, भ्रष्ट आहेत, टक्केवारी खातात, विकासामध्ये अडथळे आणतात. पण त्याच्यामध्ये जी चार नावं अशी होती की मी सातत्याने बाजूला ठेवली होती, त्या चार नावांपैकी एक नाव होतं भारतीताई. आणि भारतीताईंना मी या व्यासपीठावरून शुभेच्छा देईन की मागच्या 8 वर्षामध्ये तुम्ही जो स्वतःला डाग लावून घेतला नाही, डाग लावू दिला नाही, तो डाग पुढच्या 5 वर्षातही लागला नाही पाहिजे. आज वाडा शहराची हद्द आमच्या ऐनशेत गावापर्यंत येते, म्हणजे जे गेट आहे तिथपर्यंत नगरपंचायतीची हद्द आहे आणि तिथपर्यंत जो रस्ता आहे तो अजूनही अत्यंत वाईट अवस्थेत आहे. म्हणजे आम्ही विकासाच्या संकल्पना मांडतो, विकास झाला असं सांगतो, प्रत्यक्षात वाडा शेजारी असलेली जी गावं आहेत, नगरं आहेत, उपनगरं आहेत, ही नगरं अजूनही विकासापासून वंचित आहेत आणि म्हणून ती आता जबाबदारी तुमच्यावर येऊन पडते. कदाचित त्यासाठीच तुम्हाला आज प्रमुख पाहुण्या आणि उद्घाटन तुमच्या हस्ते यांनी ऐनशेतकरांनी केलं असेल.
तुमचं पण त्याच्यासाठी.
नाही, मी आहेच, मी सातत्याने प्रयत्न करतोय, कारण मी रहिवाशी आहे आणि त्याचा फायदा मलाही होतोय, कारण शरदनगर इथेच आहे. सर्वांनी एकत्र आल्यानंतर काय होतं हे वारंवार ऐनशेतकरांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे वाडा तालुक्यामध्ये ऐनशेत एक आदर्श गाव आहे. इथली सगळी जी ग्रामस्थ मंडळी आहेत ही आदर्शवत अशी आहेत. ही सगळी मंडळी एकत्र येऊन जे करतायत ते आम्हाला अभिमानास्पद आहे आणि म्हणून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा तुम्ही मला इथे बोलवलं, अगदी पात्रता नसताना मान सन्मान दिलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
व्यासपीठ आणि माझे जमलेले सगळे माननीय व्यासपीठ आणि माझे जमलेले सगळे जावई आणि म्हणजे हा पोरं, ऐनशेत गाव पूर्ण. मी 2017 आणि 2025 मध्ये जे मला निवडून दिलं ते तुमचं मोलाचं सहकार्य मला ऐनशेत गावाचं होतं आणि माझे सगळे पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. माझं म्हणजे तुम्ही ऐनशेत गाव म्हणजे माझं एक कुटुंबच आहे. मी माझे नातेवाईक किंवा हे कुटुंब समजते आणि मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि जे पाटील साहेबांनी आता सांगितलं ते मी करण्याचा प्रयत्न करीन. तुमच्या शब्दाला मी जागेन आणि मला तुम्ही तुमच्या कार्यक्रमात बोलवली त्याबद्दल मी धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेत. कारण वाडा तालुक्यामध्ये टॉप 1च्या पोझिशनला अनेक संघ फाईट देत आहेत.
अगरबत्ती तुम्ही लावा.
SP Biloshi असेल, सलामी स्पोर्ट निचोळ असेल, WRSK Suponde असेल, त्याचबरोबर आई गावदेवी तिळसे असेल. खूप टफ क्रिकेट पाहायला मिळत आहे. असे दोन बलाढ्य संघ, पहिला सामना आणि दोन्ही टीमला शुभेच्छा देण्याकरिता मान्यवर खेळपट्टीवर पोहोचलेले आहेत.
लावा ना मामी, आमच्या इथे लावा, आमच्या इथे लावा. बस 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 बस, पडल्या तर चालतील.
खेळपट्टीचं
बघ कशा लावतो.
या ठिकाणी उद्घाटन, पूजन केलं जात आहे.
बस ये
14 विद्या
गणपती बाप्पा! मंगलमूर्ती!
गणपती बाप्पाला अभिवादन जात आहे.
करून दे.
प्रमुख अतिथी शरदजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते टॉस उडतोय, कॉईन उडतोय आणि नाणेफेक जिंकलेली
कोण बोलतो? सुपर्णा लगेच फील्ड घे, field चलो, thank you, all the best.
WRSK Suponde टीमनं टॉस जिंकलेला आहे. शुभेच्छा देत आहेत.
शुभेच्छा तुम्हाला.
हस्तांदोलन करून या ठिकाणी सलामी स्पोर्ट निचोळ या खेळाडूंची ओळख परेड ओळख करून घेतली जात आहे. शरदजी पाटील साहेब, MASHAL network संपादक पत्रकार, भारतीताई सपाटे मॅडम नगरसेविका, संचालिका वाडा सोसायटी ठाकरे मॅडम, या सगळ्या मान्यवर. WRSK Suponde मागच्या वर्षी खूप भरामध्ये हा संघ होता, टॉप 3 मध्ये या संघाचं नाव होतं. याही वर्षी तो संघर्ष करतोय, झगडतोय आणि असे दोन्ही बलाढ्य संघ या पहिल्या सामन्यामध्ये फाईट आणि टक्कर देणार आहेत. दोन्ही टीमला शुभेच्छा दिलेल्या आहेत चांगला खेळ करण्याकरिता.
लगेचच आहे.
मध्ये या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वेळेचं कटाक्ष बंधन पाळणारे या महाराष्ट्रामध्ये फेमस, या देशामध्ये channel MASHAL news network news चॅनलचे संपादक पत्रकार, निर्भीड रोखठोक पत्रकार संपादक शरदजी पाटील साहेबांचा सन्मान अभिजात क्रीडा मंडळाचे अध्यक्ष प्रवीणजी ठाकरे साहेब यांच्या हस्ते होते. प्रमुख अतिथी अभिजात क्रीडा मंडळ ट्रॉफीचे मान्यवर संपादक MASHAL, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. सन्मान चिन्ह, शाल आणि पुष्प बुके
दीपाली स्वप्नील ठाकरे.
आणि वाडा नगरपंचायतच्या
नाही, समृद्धी स्वप्नील ठाकरे.
विद्यमान सन्मान समृद्धीताई स्वप्नील ठाकरे यांच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जात आहे.
समृद्धी स्वप्नील.
आणि ठाकरे मॅडम यांची मम्मी आहेत भारतीय सपाटे मॅडम, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. वाडा सोसायटीचे अध्यक्ष शरदजी पाटील साहेब, MASHAL news नेटवर्कचे संपादक पत्रकार साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. रघुनाथजी धर्मा शेलार साहेबांचा सन्मान होतोय, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आपला हात या ठिकाणी धन्यवाद असतील की या स्पर्धेसाठी आपण मैदान जागा. कोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. साक्षात आत्मसन्मान विराजमान गणपती. दीप प्रज्वलन पहिल्यांदा केलं जात आहे. अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग दाखवणारा दीप प्रज्वलन म्हणजे आपलं दीप. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. संपादक पत्रकार, MASHAL news network famous चॅनलचे संपादक शरदजी पाटील साहेब, अध्यक्ष अभिजात क्रीडा मंडळ प्रवीणजी ठाकरे साहेब यांच्या समवेत विद्यमान नगरसेविका वाडा नगरपंचायत भारतीय सपाटे मॅडम, तसेच वाडा सोसायटीच्या संचालक ठाकरे मॅडम.
सूरज, हे आम्ही नाही ना, आम्हाला नाही, तुम्हीच लावा ते.
अध्यक्ष.
त्यांचा अध्यक्ष ना. इथे.
हितेश, क्रिकेटवर अफाट प्रेम करणारे व्यक्तिमत्व. शरदजी पाटील साहेब, संपादक, MASHAL न्यूज नेटवर्क, पत्रकार. भारतीय सपाटे मॅडम, विद्यमान नगरसेविका, वाडा नगरपंचायत.
शरद, हार घाल.
ठाकरे मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमेचं पूजन केलं जात आहे.
जरा तो
गणरायाचं पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे.
वरून जा. त्या तसं नाही जाणार शरद.
साक्षात आत्मसन्मान विराजमान गणपती, रजसत्व तम तिन्ही गुणांचे गणपती आणि छत्रपती शिवाजी महाराज जाणते राजे, हिंदवी स्वराज्य स्थापक यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंसः सिंहासनाधीश्वर श्रीमंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन केलं जात आहे.
नारळ फोड. मामी, त्या बाजूनी राहा, त्या बाजूनी राहा, दिसल्या पाहिजे.
श्रीफळ वाढलं जाते. शरदजी पाटील साहेब, संपादक, MASHAL. मोरया, येळकोट येळकोट सदानंदाचा.
लगेच तिथला करून घ्यायचा.
साहेब त्यांच्या समवेत मान्यवर माननीय विद्यमान नगरसेविका, वाडा नगरपंचायत, भारतीताई सपाटे मॅडम, वाडा सोसायटीच्या ऐंशी अभिजात मंडळ या ट्रॉफीचा आजचा पहिला दिवस, उद्घाटनाचा दिवस. शरदजी पाटील साहेब, MASHAL न्यूज नेटवर्कचे संपादक, पूजन करण्याकरिता थेट मैदानामध्ये पोहोचलेले आहेत. सावली क्रिएशन युट्यूब लाईव्ह स्पर्धा आपण या ठिकाणी कव्हरेज पाहतायत.
या लवकर इकडे या ना तुम्ही, या ना, दोन तीन नुसते मला.
आणि यष्ट्यांचं पूजन ही क्रिकेटची संस्कृती आणि परंपरा आहे आणि त्यानुसार यष्ट्यांचं पूजन केलं जात आहे. दोन्ही टीम उपस्थित आहेत, त्यांना हस्तांदोलन करून शुभेच्छा देण्याकरिता मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, खेळाडू उपस्थित आहेत. पहिला दिवस, फर्स्ट डे ट्रॉफी, अभिजात क्रीडा मंडळ 2025 ची एक दर्जेदार क्रिकेट स्पर्धा. आपण सगळे क्षणचित्र सावली क्रिएशन युट्यूब कॅमेरामॅनने या ठिकाणी हे टिपलेले आहेत. MASHAL न्यूज नेटवर्कचे पत्रकार शुभम पाटील ठाकरे, प्रसादजी ठाकरे यांच्या माध्यमातून द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक 31,000 रुपये रोख रक्कम. काँग्रेस आय वाडा तालुका अध्यक्ष ठाकरे मॅडम यांच्या समवेत भारतीताई. आजच्या अभिजात क्रीडा मंडळाच्या या क्रीडा स्पर्धेचा प्रथम दिवस आणि प्रमुख अतिथी.